श्री स्वामी समर्थ सगळ्यांना माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आजचा विषय आहे की श्री स्वामी समर्थ महाराजांची थोडीशी माहिती सांगणार आहे, जी मला समजली आहे ती तुमच्यापर्यंत मला पोचवायची आहे. video पूर्ण बघा. श्री स्वामी समर्थ महाराजांचा अवतार हा दत्त परंपरेमध्ये तिसरा मानला जातो. वेद आणि पुराण काळामध्ये श्री दत्त ही विभूती होऊन गेली. अंत्री ऋषी आणि अनुसया माता यांचा पुत्र म्हणजेच श्री गुरुदेव दत्त. ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील सत्पुरुष, पहिले सत्पुरुष म्हणजेच श्रीपाद श्री वल्लभ होय. पूर्वेकडील प्रांतात पिठापूर येथे 14व्या शतकात त्यांचा जन्म झाला. त्यांनी आपला अवतार संपवताना भक्तांना असं वचन दिलं की मी पुन्हा भेटेन. असं वचन देऊन ते नृसिंह सरस्वती या नावाने कारंजनगर येथे जन्मास आले. त्यांच्या अवतार कालावधीचा काळ हा इसवी सन 1378 ते 1458 हा होता. त्यांनी गाणगापूर येथे श्री श्रीपाद श्री वल्लभ ह्यांच्या पादुकाची स्थापना केली. इसवी सन 1457च्या सुमारास श्री नृसिंह सरस्वती श्री शैल्य येथून कर्दळीवनात गेले. तेथे एका प्रचंड वृक्षाखाली ते तपश्चर्यासाठी बसले. तपश्चर्या करता करता 350 वर्षे गेली. त्या दरम्यान त्यांच्या भोवती वारूळ तयार झाले. एके दिवशी लाकूड तोड्या लाकूड तोडण्यासाठी तेथे आला. आपल्याला भरपूर लाकडं मिळतील ह्या आशेने तो त्याच झाडावरती चढला आणि लाकडे तोडण्यास त्याने सुरुवात केली. चुकून त्याची कुऱ्हाड ही खाली पडली आणि त्या वारुळावरती त्याची कुऱ्हाड पडली. त्या क्षणी वारुळातून रक्त बाहेर आलं आणि ध्यानास्थ श्री नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ या रूपात प्रकट झाले. त्या कुऱ्हाडीचा वार त्यांच्या मांडीवर दिसत होता. श्री स्वामी समर्थ महाराजांनी तेथून संपूर्ण भारतभर प्रवास केला. अनेक चरित्रकारांनी त्यांच्या प्रवासाचे वर्णन केले आहे. यावरून सर्वप्रथम हिमाचल प्रदेशात गेले. त्यानंतर ते केदारनाथ, हरिद्वार, काशीहून बंगाल येथे आले. बंगाल येथे त्यांनी कालंका मातेचे दर्शन घेतले. पुढे पूर्ण video बघा, खूप छान आहे. खूप सगळी माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. महाराजांना काय काय आवडायचं, कोणत्या रंगाची फुले, सगळं सांगणार आहे मी. जनावरांचं सगळं सांगणार आहे. त्यामुळे पूर्ण video बघा, मध्ये स्किप न करता हे करू नका video, त्यामुळे पूर्ण बघा. त्यानंतर पुढे ते कलकत्त्यावरून जगन्नाथ येथे आले.
तेथे एक संन्यासी होता, त्यांना आपले दर्शन देऊन हैदराबाद येथे आले. काही दिवस तेथे वास्तव्य करून मग मोहोळ, पंढरपूर, बेगमपूर, सोलापूर, इसवी सन 1857ला ते अक्कलकोटला आले. या प्रवासादरम्यान ते प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखले जात होते. श्री स्वामी समर्थ महाराजांनी 22 वर्ष अक्कलकोट येथे वास्तव्य केले. श्री स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोटला आल्यावर सर्वप्रथम बस स्टॉपच्या तिथे खंडोबाचं मंदिर आहे, तिथे ते सर्वप्रथम त्या खंडोबाच्या मंदिराच्या बाहेर कट्ट्यावर बसले. त्यानंतर त्यांनी वटवृक्षाखाली येऊन 3 दिवस तपश्चर्या साधना केली. तेव्हा स्वामींनी 3 दिवस अन्नग्रहण केले नव्हते. तेव्हा चोळप्पांनी स्वामींना आपल्या घरी नेले आणि भोजन दिले. त्यानंतर चोळप्पा हे स्वामींचे एकनिष्ठ शिष्य झाले. स्वामी हे मनाचे राजे. स्वामी कित्येक दिवस आंघोळ करत नसायचे, तर कधी कधी दिवसातून 3-4 वेळा आंघोळ करायचे, पण त्यांच्या शरीरातून कायम धुपाचा सुगंध यायचा. स्वामींना उठल्यावर सकाळी गोड खायला अतिशय आवडायचं. त्या गोडामध्ये त्यांना खीर, मसाला दूध असं ते सकाळी घ्यायचे. कित्येक दिवस ते जेवत पण नसायचे, पाणीसुद्धा घेत नसायचे. तर कधी कधी इतकी त्यांना भूक लागायची की ते आरामात 600-700 भाकऱ्या खायचे. 10-15 बायका ह्या सकाळीपासून ते संध्याकाळपर्यंत चुलीपाशीच असायच्या भाकरी करण्यासाठी. स्वामींना प्राणीसुद्धा फार प्रिय. नंदा नावाची गाय ही त्यांच्या आवडती होती. स्वामी तिला प्रेमाने भरवत. गोपाळकृष्ण केळकर हे स्वामींचे समकालीन. त्यांनी हेची देहा हेची डोळा त्यांनी स्वामींना पाहिलं. त्यांनी सांगितलं की स्वामींना कधीच गाढ झोपलेलं पाहिलं नाही. स्वामींच्या हातात एक गोटी असायची, तर ते त्यांना म्हणाले की तुला गोटीविषयी पाहायचं आहे का? तर ते म्हणाले हो. तर स्वामींनी काय केले, गोटी खाली टाकली, म्हणजे जमिनीवर टाकली, तेव्हा गोटीचा स्फोट झाला आणि त्यामधून ब्रह्मांड स्वरूप होऊन दर्शन झाले. स्वामी म्हणाले, आम्ही जोपर्यंत ही गोटी धरून आहोत तोपर्यंत सगळं आहे, आम्ही ही गोटी सोडली की सारं संपलं. स्वामींना जनावरांमध्ये गाय आणि कुत्रा खूप आवडायचा, पण मांजरावर खूप राग असायचा.
फुलांमध्ये भगव्या रंगाची फुले महाराजांना खूप आवडायची. तर खाण्याच्या पदार्थामध्ये महाराजांना बेसन लाडू खूप आवडायचे, कांद्याची भाजी पण खूप आवडायची, पुरणपोळी पण आवडायची. कधीकधी तर सुंदराबाईसुद्धा महाराजांना जेवण भरवायच्या. महाराज चालता चालता स्वतः स्वतःशी हसायचे. सन 1878ला सकाळच्या 2 प्रहरापर्यंत एखादी विपरीत घटना घडणार आहे अक्कलकोटमध्ये याची जराही कल्पना कोणाला नव्हती. गेले 15 दिवस काहीतरी विचित्र चालू होते. महाराज काहीतरी विचित्र लक्षणं दाखवित होते. जेवण घेत नव्हते. त्या दिवशी महाराजांनी दुपारी 1 वाजता सगळ्या जनावरांना आपल्यासमोर आणण्यासाठी सांगितले. हे ऐकताच सेवेकरी अस्वस्थ झाले. त्यावेळी सगळी जनावरे स्वामींच्या समोर आणण्यात आली. त्या दिवशी स्वामींच्या आज्ञेनुसार नैवेद्य <coughs> जनावरांना खायला घालण्यात आला. स्वामींनी आपली सगळी वस्त्रे जनावरांच्या अंगावर घालण्यास सांगितली आणि स्वामी पलंगावर येऊन बसले. त्यानंतर महाराज वडाच्या झाडाखाली स्वस्तिक आसनात स्वामी स्थानपन्न झाले. किंचित मागे टेकले आणि आपले नेत्र मिटले. मंगळवारी 30 एप्रिल 1878 दुपारी 2 वाजता चैत्रवैद्य त्रयोदशी संपून चतुर्दशी सुरू झाल्यावर सायंकाळी 4:30 वाजता ही घटना घडली. अशी ही माहिती मला मिळाली. तुम्हाला कशी वाटली सांगा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काही चुकलं असेल तर क्षमा करा. मला जी माहिती मिळाली ती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, त्यामुळे मी हा video बनवला. त्यामुळे काही चुकलं असेल तर क्षमा करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.